नमस्कार मित्रांनो, दुसऱ्या भागात आपलं सगळ्यांचं स्वागत. प्रतीक हे श्रद्धेचं प्रकटीकरण आहे. माणसाला उमजलंय की विश्व अतिविशाल आहे, ते विविधतेने नटलेलं आहे. आपण केवळ एका सूर्यमालेविषयी थोडंफार जाणतो, पण त्यातील अनंत गोष्टींपर्यंत अजून तुमची माझी माणसाची कल्पनेची बुद्धीची झेप गेलेलीच नाही आहे. अशा कितीतरी सूर्यमाला विश्वात आहेत. विश्वाचं एक मोठं रहस्य आहे आणि आपली माणसाची समजण्याची क्षमता फारच मर्यादित आहे. याची जाणीव आपल्याला झाली म्हणून माणसाने सोयीस्कर अशी प्रतिमांची रचना सर्व जगभर मान्य झाली आणि मग त्यातूनच देवाची मूर्ती, मंदिरं, समाधी, क्रॉस, पीर, कबर, ग्रंथ, निवासस्थानं ही प्रतीकं समाजात रूढ झाली असावीत. देशाचा झेंडा, राष्ट्रीय पक्षी, राष्ट्रगीत ही सारी भावप्रकटीकरणासाठीची प्रतीकं स्वीकारली गेली. माझा साक्षात्कारी हृदयरोग या पुस्तकात डॉक्टर अभय बंग म्हणतात, स्वतःच्या मनातील विचार आणि भावनांना माणसांनी प्रतीकाच्या रूपात प्रकट करणं मला त्याज्य का बरं वाटत होतं? कितीतरी आधुनिक प्रतीकं मी स्वीकारतच होतो की. हायड्रोजनला एच हे प्रतीक वापरून मी रसायनशास्त्र शिकलो होतो आणि सर्व रासायनिक समीकरणं प्रतीकांच्या मार्फत बरोबर सुटत होती. शब्द आणि भाषेचा पूर्ण प्रांत केवळ प्रतीकांचाच नाही का? झेंडा हे राष्ट्राचं प्रतीक मी मान्य करत होतो. मग विश्वाचं प्रतीक म्हणून मूर्ती किंवा फूल स्वीकारणं मला तर्कदुष्ट वाटतं का? वाटत असेल तर का बरं? प्रतीक हे मूळ सत्य नाही हे भान ठेवून प्रतीक स्वीकारायला हरकत नव्हती. हे भान सुटलं तर मात्र आंधळी मूर्तीपूजा सुरू होते. पण मूर्तीत विश्वाला बघणं हा भाव साधत असेल तर प्रतीक म्हणून, साधन म्हणून मूर्ती मला स्वीकारार्ह वाटायला लागली. संस्कृतीने निर्माण केलेली ही मोठी भावगम्य युक्ती आहे असं वाटायला लागलं.
डॉक्टर अभय बंग यांच्यासारख्या बुद्धिप्रामाण्यवादी माणसालाही प्रतीकांची उपयोगिता अशी पटली आहे. सामान्य माणसं तर त्या प्रतीकावर श्रद्धा ठेवूनच असतात की. समारंभाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करावी ही श्रद्धा नाही का? पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी या दिवशी तिरंग्याला मानवंदना देणं ही श्रद्धाच आहे ना? बुद्धीच्या निकषांवर घासलं तर राष्ट्र म्हणजे काय रंगीत कापडा आहे का? साऱ्या राष्ट्राचं सार सर्वस्व त्या कापडात साठवलं आहे याला बौद्धिक पुरावा काय? एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्यावर शोकसभेत श्रद्धांजली वाहतात, ती श्रद्धेतूनच वाहतात ना? आणि तिला श्रद्धांजली तरी का म्हणतात बरं? ही श्रद्धांजली मृत व्यक्तीपर्यंत पोहोचते याला काही शास्त्रीय आधार आहे का मित्रांनो? डॉक्टर अभय बंग यांनी म्हटल्याप्रमाणे प्रतीक ही मूळ सत्य नाहीत हे भान मात्र ठेवायला हवं. तसंच आपल्या आकलनापलीकडे काही आहे याचंही भान हवं. ते भान प्रतीकं देतात हेही मान्य करायला हवं. त्यांच्यावरील श्रद्धा हे केवळ एक साधन आहे आणि ती श्रद्धा बरंच काही साधू शकते. भवानी तलवार, देवीचा दृष्टांत या आणि अशा श्रद्धांचा उपयोग शिवरायांना मराठमोळा देश उभा करताना झाला हे आपण नाकारू शकतो का? गांधीजींनी चरख्याच्या प्रतीकानं स्वदेशी आणि देशभक्तीचं बीज रुजवलंच ना? अशोक चक्राला भारताच्या राष्ट्रध्वजात केंद्रस्थान कशानं मिळालं बरं? ही सारी प्रतीकं माणसाच्या श्रद्धाचं प्रकटीकरण आहे. म्हणून श्रद्धा प्रकट करण्यासाठी प्रतीकं असणं यात काय गैर आहे बरं? आज इथेच थांबू, पुन्हा पुढच्या भागात भेटू. तोपर्यंत नमस्कार.